आत्ता जे उपमुख्यमंत्री येणार होते तो दौरा रद्द झालेला आहे, काय भावना आहे तुमची?
आमची भावना होती आमच्यापाशी येतील, आमचं ऐकून घेतील, आम्हाला नुकसानीसाठी सकाळवरून शेतकरी इथं बसलेत आणि आम्ही चेष्टा लावली आमच्या मंत्र्यांनी. शेतकरी हे तसे 200 शेतकरी हजर आहेत. मांजरा काटकाल शेतकऱ्याचं काही शिल्लक राहिलेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही इथं वाट बघत बसलो, पण त्यांनी सांगितलं आता आमचा दौरा कॅन्सल आहे म्हणून. जनावरं वाहून गेलेत, माणसं वाहून गेलेत. हा.
कडब्याच्या गंजी वाहून गेल्या.
उपमुख्यमंत्र्याचा दौरा होता, तो कॅन्सल झाला. कोणत्या कारणामुळे कॅन्सल झाला? शेतकऱ्याची हानी झालेली या पावसामुळे. कर्जमाफी नाही, काय नाही. शेतकऱ्याची तुम्ही नियोजन करा, नाहीतर पुढच्या इलेक्शनला तुम्हाला शेतकरी साथ देणार नाही. हॅलो अजित दादा, काय पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री साहेब, तिन्हीला बी सांगतो मी, शेतकरी म्हणून सांगतो, पुढारी नाही कोणी नाही, आम्ही आपलं साधे शेतकरी आहेत. तुम्ही काळजी घ्या शेतकऱ्याची, नाही तर पुढचा प्रश्न पुढे राहील. आणि कर्जमाफी करा लवकर, आश्वासन दिलेले पहिल्या इलेक्शनमध्ये.
मी इथं खोंडलापाटी चौकात थांबलेला आहे, बिना भाकरीचं इथं दिवसभर थांबलेलं आहे. आज एकनाथ शिंदे साहेब येणार होते पण ते आले नाहीत. कशामुळे आले नाहीत ते त्यांनाच माहिती. मी प्रवीण शिवदास पिंगळे, राहणार पाथर्डीतला शेतकरी असून आमच्या नदीकडीचे जमीन सगळी खरडून गेलेली आहे. कमीत कमी 5 ते 6 वेळेस पाणी आलेले, तरी कसलंच त्यांचं प्रशासकीय मदत कसलीच भेटलेली नाही. जनावरे वाहून गेलेले आहेत. कर्जमाफी ह्या वेळेस देणार नाहीत तर कधी देणार आहेत? ती योग्य वेळ कधी येणार आहे? ह्याच्यापेक्षा योग्य वेळ काय असू शकते? यांनी तातडीने लवकरात लवकर कर्जमाफी करावी ही आमची शेतकऱ्याची कळकळीची विनंती.
कधी नाही ती आपण बघत असाल, पावसाची अतिवृष्टी झालेली आहे आणि इतकं बिकट परिस्थिती आहे. आणि आज तो नुकसानचं पाहणी करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी येणार होते, पण या ठिकाणचं शेतकऱ्यांचं नुकसान मला वाटतं त्यांना बघण्यासाठी सुद्धा टाईम नाही. इकडं आम्ही या ठिकाणी खोंडल्या गावाच्या जवळपास 2 ते 3 तास इथले शेतकरी इथं थांबून सुद्धा त्यांनी दौरा रद्द केला आणि इथल्या शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे. आणि माझे म्हणणं एवढंच आहे की हे जे एवढं नुकसान झालेलं आहे, आता पाणी जसं जसं खाली उतरल, आपल्याला काय खरंच ह्या पावसानं थैमान मांडलेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे हे खरं पाणी सगळं खाली गेल्यावर कळणार आहे. आणि ही जेवढं नुकसान आहे, आम्ही सगळे शेतकरी आहोत, आम्हाला एवढं सुद्धा मान्य आहे की बाबा हे नुकसान तुम्ही कितीही केलं तरी कुणाचाच बाप ही पूर्ण 100% भरपाई त्याचं देऊ शकत नाही. पण ही सरकारच्या नात्यानं तुमचं एक काम आहे, एक इथं येऊन तुम्ही शेतकऱ्यांना दोन शब्द बोलून दिलासा जरी दिला तरी त्या आमचं काय नुकसान तुम्ही पूर्ण पूर्ण 100% भरू शकत नाहीत. आता ही जमिनीसहित पूर्ण थर वाहून गेलेला आहे. त्या शेतकऱ्याला तुम्हाला लाईनीवर सावरायला शेतकऱ्याला 5 वर्ष तरी ती शेती पिकत नाही आणि नाही विलाजानं शेतकऱ्याला तुम्हाला कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्याला तो नाही विलाजानं सावकाराच्या पशी जावं लागतं, त्याला पैसे घ्यावं लागतात. आणि ह्या जर तुम्हाला नुकसान भरपाईचं सावरून शेतकऱ्याला जर सावरायचं असेल तर कर्जमाफी 100% केलीच पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, तरच कुठंतरी या शेतकऱ्याला थोडाफार दिलासा भेटेल.
माझं नाव भीमा हगारे, मी आढळा येथील रहिवासी असून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना निवेदन देण्यासाठी आज दुपारी 2 वाजल्यापासून आत्ता टायमिंग 6 वाजत आले, आत्तापर्यंत वाट बघत आहोत. अनाथांचा नाथ म्हणून ज्यांना ओळखले जाते असे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे भूमपरंडा वाशीच्या दौऱ्यावर आहेत आणि इकडलचा नियोजित दौरा असतानाही त्यांनी कुठल्या कारणास्तव कॅन्सल केला याचं काही आतापर्यंत माहिती भेटलेली नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं दुपारी 2 वाजल्यापासून हे निवेदन त्यांना देण्यासाठी इथं ठाण मांडून आहोत, पण अचानक दौरा कॅन्सल झाला म्हणून इथल्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेता आधीच शेतकरी हवालदिल झालाय, दिवाळखोरीत निघालाय, शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलीत, शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसले, शेतकऱ्यांच्या जी दैनंदिन खाण्याच्या गोष्टी ती भिजल्यात, त्यांचं सांत्वन करायचं सोडून दोन दोन उपमुख्यमंत्री फक्त एकाच मतदारसंघात आपापल्या माजी आमदाराला आणि रनिंग आमदाराला खुश करण्याचे आणि आत्ताच रनिंग आमदार माजी आमदार प्रवेश केलेले राहुल भैया, या दोघा तानाजी सावंत आणि राहुल भैयांना खुश करण्यासाठी तिकडचे दौरे सुरू करून इकडचे माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेब विरोधातले आहेत म्हणून दौरा कॅन्सल केला का काय अशी शंका यायला लागली आता. त्याच्यामुळं माझं एकच सरकार मायबाप सरकारला सांगणे की बाबा दौरा कॅन्सल करायचा होता तर दौऱ्यात नियोजित दौरा म्हणून करायची गरज नव्हती. सकाळपासून इथं उपाशी तापाशी बसलेले शेतकरी बांधव, आमच्या पक्षाचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते उपाशी तापाशी बसून वाट बघत होते आणि आता अचानक प्रशासनाकडून माहिती मिळाली की 6 वाजले आणि हेलिकॉप्टर उडू शकत नाही, तर ही जनतेवर अन्याय आहे. तर यापुढं त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त शेतकरी करतील याची सरकारने नोंद घ्यावी.
माझं नाव विठ्ठल माने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं मी उद्योग व व्यापार विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आज माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री यांचा पाहणी दौरा कळंब तालुक्यामध्ये कोंदला, पाथर्डी, आथर्डी आणि इटकूर या गावामध्ये नियोजित होता. परंतु अचानक 2 वाजल्यापासून सर्व शेतकरी या दौऱ्यांकडे डोळे लावून बसले होते. एकनाथ भाऊ शिंदे एक चांगली मदत करतील आणि त्यांच्या डोळ्या देखत जे खरकटून गेलेल्या मांजरा आणि बाशेराकाठच्या जमिनी बघतील आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना काहीतरी मिळेल अशा आशा लावून बसलेले शेतकरी मात्र आज निराश होऊन परत जात आहेत. या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी परांडा आणि भूम परांडा वाशी या ठिकाणीचा नियोजित दौरा संपून नंतर इकडेही येणं अपेक्षित होतं, परंतु एकाच ठिकाणी ते थांबलेले आहेत आणि इकडच्या भागाची मात्र घोर निराशा झालेली आहे. अशा प्रकारे ठरलेला दौरा कॅन्सल करणं हे सगळे प्रशासन यंत्रणा तर असू द्या, परंतु सर्व शेतकरी मंडळी ही मायबाप शेतकरी आपला राजा आपल्यासाठी बघायला येतोय, आपल्याला सांत्वन करण्यासाठी सांत्वनाचे दोन शब्द सांगायला येतोय आणि पाठीवर थाप देऊन लढ म्हणण्यासाठी येतोय, घाबरू नको म्हणण्यासाठी येतोय, या उद्देशाने सर्वजण डोळे लावून बसलेले होते. परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांचा भ्रमनिराशा झालेला आहे. असे जर सरकारचा किंवा उपमुख्यमंत्र्याचा एक दौरा झाला असता आणि लोकांना त्यांना आश्वस्त केलं असतं की आम्ही तुमचा संसार पुन्हा उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, तुम्हाला जे जे लागल ते आम्ही देण्यासाठी तयार आहोत. परंतु प्रत्यक्षात ही सरकारी यंत्रणा आणि जे सर्व हे केले जात आहेत, पंचनामे केले जाणार आहेत, काय ह्या सगळ्या कागदावरच्या गोष्टी कागदावरच राहतात की काय, आणि पुनश्च एकदा शेतकऱ्याला पुन्हाचा फक्त एक विरोधी पक्षच वाली आणि सरकारी पक्ष मात्र आपल्याच योजनामध्ये गुंग आणि आपल्याच कार्यकर्त्यांच्या दिमतीसाठी आहे की काय. आणि कळंब तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे सरकारचा प्रतिनिधी आलेला नाही, याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये तीव्र असंतोष आहे. एक आज खऱ्या अर्थानं पावसाने उघडीप दिलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री जर आले असते आणि शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतल्या असत्या, बांधावर जाऊन त्यांच्या पिकाची परिस्थिती पाहिली असती, नदीनं ओरखडून नेलेली जमीन पाहिली असती, पाठीवरचे ओळ पाहिले असते, मेलेली जनावरं आणि त्यांचे राहिलेले अवशेष पाहिले असते, तर खऱ्या अर्थाने ह्या लोकांनाही आपलं कुणीतरी बघणारं मायबाप आहे, सरकार आहे, अशा प्रकारची जाणीव झाली असती. परंतु ह्या सगळ्या गोष्टी संपुष्टात येऊन आजचा दौरा कॅन्सल झाला, याच्यामुळं सगळेजण निराश आणि हताश होऊन परत जात आहेत. धन्य मायबाप, धन्य सरकार.
पक्ष इथं तुम्ही फक्त घेऊ नका. इथं 10 पक्षाचे लोक आहेत पूर्ण, जेवढे कार्यकर्ते. फक्त राजकारण समाजकारण वेगळं ठेवून तुम्ही मदत करा, जे असेल ते असेल.
याबद्दल काय मत?
आता त्यांचं हेलिकॉप्टर उडत नसेल, त्या काय माहिती का, ते वातावरण वेगळं असेल, त्याचे कारण वेगळे असतील, त्या कारणावर आपल्याला जायचं नाही. विनोद काकडे, धनंजय काकडे पातळीमध्ये जमीन आहे, त्यांनी फक्त काय माहिती का येऊन उंटावून खेळा हाकू नका. तुम्ही या, तुम्ही बांधावर या, जी खराब झाले का ती बघा, नाही तर तहसीलला पाठवा.
तुमचं नाव सांगा.
पंचनामे केले असेल पण त्याची हेच नाही ना, त्याचं नोंदच होत नाही ना त्याची.
नाव सांगा.
8,500 रुपयांनी मदत जाहीर केली.
पण ते कधी.